नमस्कार मित्रांनो, होमटेक सेटअप गुरु या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वॉल हँग वन पीस याविषयी माहिती दिली होती. त्या अगोदरच्या दोन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्लंबिंग, थर्मोस्टेट डायव्हर्टर याविषयी माहिती दिली होती. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर माझ्या आय डीवर जाऊन ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आवश्यक याच्यासाठी आहे, तुम्ही जर नवीन घर बांधत असाल तर तुम्हाला मी त्या सर्व कन्सेप्ट कशा करायच्या, काय करायचं, प्लंबिंग मटेरियल कसं टाकायचं, थर्मोस्टेट डायव्हर्टर टाकायचं, सिंगल लेवर डायव्हर्टर टाकायचं, याविषयी सर्व माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर घर बांधायचं असेल तर आपलं घर नाही परिपूर्ण पद्धतीनं व आपलं स्वप्नातील घर कसं बांधता येईल या पद्धतीनं तुम्हाला जर काम करायचं आहे तर असंच करायचं असेल तर तुम्हाला माझे व्हिडिओ पाहणं गरजेचे आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला एक इथे डिस्प्ले लावलेला आहे, त्यात मी थोडंफार तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जर तुम्हाला काही अडचणी असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता किंवा मला डायरेक्ट कॉल करू शकता. हे बघा मित्रांनो, आपलं प्लंबिंगचं ज्यावेळेस काम सुरू होतं त्यावेळेस काम सुरू असताना आपल्याला डायव्हर्टर टाकायचं का मिक्सर कॉक टाकायचं यावर डिपेंड करतात. जर हे डायव्हर्टर आता सध्या ट्रेंडिंगचा आयटम आहे, हा सिंगल लेवर डायव्हर्टर आहे. यातही आपल्याला थर्मोस्टेट डायव्हर्टर टाकायचं का सिंगल लेवर डायव्हर्टर टाकायचं यावर ते तुमच्यावर डिपेंड करतं. हे मी तुम्हाला दाखवतोय, हे सिंगल लेवर डायव्हर्टर आहे. इकडं हॉट, इकडं कोल्ड आणि इकडे गेल्यानंतर मिक्स. आणि शावर चालू करायचं म्हटल्यावर हा पॉईंट दाबून आपण शावर चालू करू शकतो. तर अशा पद्धतीचे हे हँडल होणार आहे. डायव्हर्टर आहे, आता सगळ्यात ट्रेंडिंगमध्ये चालणारा डायव्हर्टर आहे. हे मिक्सर कॉक आहे, हे गरम पाण्याचं, हे थंड पाण्याचं, दोन्ही चालू करून आपण चालू केल्यानंतर इकडे शावर चालू होईल आणि इकडे स्पाउट चालू होईल. आणि जर तुम्हाला हँड शावर लावायची इच्छा असेल तर आपल्याला three in one mixer cock टाकावा लागतो अशा पद्धतीचा. तर या पद्धतीचा तर मित्रांनो, हे पाहिले आपण मिक्सर कॉक आणि डायव्हर्टर यामधील फरक. तर अशाच पद्धतीने मित्रांनो, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये वॉल हँग वन पीस यावरती माहिती दिली होती, तर तेच वन पीस डायव्हर्टर मी तुम्हाला आता दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ते तुम्ही बघावं. बघा मित्रांनो, तर वॉल हँग आपल्याकडे अशा पद्धतीचे वॉल हँग तुम्ही टाकू शकता सर्व. हे सर्व वॉल हँग आहे मित्रांनो. हा बेसिंग आहे छोटासा, अशा पद्धतीने हा मधला बेसिंग, दोन वॉल हँग. हे बघा मित्रांनो, हा तीन वॉल हँग, हे तीन वॉल हँग. तर मित्रांनो, हे सर्व वॉल हँग आहेत. तर आता मी दाखवणार आहे तुम्हाला वन पीस. तर हा वन पीस आहे, हा पण वन पीस आहे. हा साधा कमोड आहे एस ट्रॅपमध्ये, तो हिंदवेअरचाच आहे. हे हा पण बघा मित्रांनो, one piece, one piece, one piece, हे स तिन्ही पण साधे कमोड आहे मित्रांनो. तर अशाच हे झाले आपले वन पीस आणि वॉल हँग. जर आपल्याला जर टाकायची इच्छा असेल की आपण आपण एखाद्या बाथरूममध्ये बाथटब बाथटब टाकायचं मित्रांनो, तर पंधरा ते सोळा हजारापर्यंत पण बाथटब येतो. तर तो तुम्ही तुम्हाला दाखवून देणार आहे मित्रांनो. फक्त आपल्या बाथरूमची साईज मित्रांनो कमी ते दहा बाय बारा, बारा बाय दहा अशी हवी. तर हा बघा मित्रांनो, हा साधा बाथटब आहे. हे खाली पण बाथटब आहे मित्रांनो. हे बघा, याच्या साईडनं आपल्याला मित्रांनो बांधकाम करावं लागतं. बांधकाम केल्यानंतर यामध्ये मटेरियल भरावं लागतं मित्रांनो. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय भारत.